विघ्नहर्ता कोंबडी खत सप्लायर्स सलगरे. आमच्याकडे पॅकिंगमध्ये अंड्याच्या कोंबडीचा कोंबडी खत मिळेल. उच्च दर्जाचे नैसर्गिक कोंबडी खत पुरवणारे एक विश्वासार्ह नाव. मुख्य वैशिष्ट्य म्हणजे हे खत 100% सेंद्रिय व उच्च दर्जाचे आहे. जमिनीतील सूक्ष्म पोषक तत्वांचे प्रमाण वाढवून पिकांच्या मुळांची वाढ जलद होते व उत्पादन क्षमता वाढते. कोंबडी खताचे फायदे असे की जमिनीचा सेंद्रिय कर्ब मोठ्या प्रमाणात वाढतो, जमिनीचा पोत सुधारतो. ऊस, केळी, भाजीपालासह सर्व पिकांसाठी उत्तम सेंद्रिय खत म्हणजे विघ्नहर्ता कोंबडी खत. आपल्या ऑर्डरनुसार फक्त 8 दिवसात खत थेट शेतावर उपलब्ध. ऑर्डरसाठी संपर्क 7249358796. रमेश बंडगर, सलगरे, तालुका मिरज.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
एकीकडे शासन बेटी बचाव बेटी पढावचा नारा देत महिला सक्षमीकरणाचा गवगवा करत असताना मिरज तालुक्यातील आरग गावात मात्र या धोरणाला प्रशासकीय पातळीवर सुरुंग लावण्याचा गंभीर प्रकार समोर आला आहे. गेल्या 12 वर्षापासून कोणताही मोबदला न घेता मुली व महिलांना स्वसंरक्षणासाठी कराटे प्रशिक्षण देणारे सामाजिक कार्यकर्ते व प्रशिक्षक कलगोंडा पाटील यांच्या कार्यात ग्रामसेवकांकडून जाणीवपूर्वक अडथळे आणले जात असल्याचा खळबळजनक आरोप करण्यात आला आहे. ग्रामसेवकांच्या उद्धट वर्तनाचा तीव्र निषेध करत प्रशासनाने तात्काळ दखल न घेतल्यास ग्रामपंचायतीसमोर आमरण उपोषण करण्याचा इशारा पाटील यांनी दिला आहे. कलगोंडा पाटील हे सामाजिक बांधिलकीच्या भावनेतून गेल्या दशकाहून अधिक काळ आरग परिसरातील असंख्य मुली व महिलांना विनामूल्य कराटे प्रशिक्षण देत आहेत. वाढत्या महिला अत्याचाराच्या पार्श्वभूमीवर हे प्रशिक्षण महिलांसाठी संरक्षणाचे महत्त्वाचे साधन ठरत आहे. प्रशिक्षणासाठी जागेची अडचण निर्माण झाल्यानंतर ग्रामपंचायतीने त्यांना अधिकृत जागा उपलब्ध करून देण्याचा ठराव केला. मात्र प्रत्यक्षात त्या जागेवर कोणतेही काम सुरू होऊ नये यासाठी ग्रामसेवकांनी अडथळे निर्माण करत थेट मज्जाव केल्याचे समोर आले आहे. हा प्रकार महिला व बालकल्याण विभागापर्यंत पोहोचल्यानंतर विभागाने स्पष्ट सूचना देऊनही ग्रामपंचायत प्रशासनाकडून जाणीवपूर्वक दिरंगाई करण्यात आली. अखेर ग्रामसेवकांनी 25 डिसेंबर 2025 पर्यंत काम पूर्ण करण्याची लेखी हमी दिली होती. मात्र दिलेली मुदत संपूनही संबंधित जागेवर कामाचा एकही दगड हललेला नाही. ही बाब प्रशासनाच्या कार्यपद्धतीवर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित करणारी आहे. या संदर्भात विचारणा करण्यासाठी गेलेल्या कलगोंडा पाटील यांना ग्रामसेवकांनी तुम्हाला काय करायचे ते करा, कुठेही जावा अशा शब्दात उद्धट आणि असंवेदनशील उत्तर दिल्याचा आरोप आहे. महिला सुरक्षेसारख्या अत्यंत संवेदनशील विषयावर काम करणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्याशी सरकारी कर्मचाऱ्याने केलेले हे वर्तन संतापजनक असून प्रशासकीय माज आणि बेफिकिरीचे दर्शन घडवणारे असल्याची तीव्र प्रतिक्रिया उमटत आहे. या उपक्रमासाठी स्थानिक नागरिकांनी लोकसहभागातून सिमेंट, वाळू, पत्रे व मुरुम यांसारखे साहित्य उपलब्ध करून दिले आहे. मात्र ग्रामपंचायत प्रशासनाच्या निष्क्रियतेमुळे हा उपक्रम रखडला असून प्रशिक्षण घेणाऱ्या मुलींच्या पालकामध्ये तीव्र संताप पसरला आहे. लोकसहभाग आणि सामाजिक इच्छाशक्ती असूनही केवळ शासकीय उदासीनतेमुळे महिला सक्षमीकरणाचा महत्त्वपूर्ण प्रकल्प अडचणीत सापडला आहे. प्रशासनाने तातडीने हस्तक्षेप न केल्यास या प्रकरणाचे तीव्र पडसाद उमटण्याची शक्यता नाकारता येत नाही.